तर रिसेंटली माझा हा अनुभव आहे की मी एका बड्डे पार्टीला गेले होते आणि तिथे गेल्यावर मला कळलं की जिचा बड्डे होता तिचा आणि तिच्या बाबांमध्ये काहीतरी वाद झाला. त्याच्यामुळे ती मुलगी थोडीशी रुसली होती. ऑब्व्हियसली बड्डेचा दिवस आहे आणि त्या दिवशी पॅरेंट्ससोबत वाद झाल्यामुळे, ओरडा पडल्यामुळे कोणाला वाईट नाही वाटणार. तर सांगायचा मुद्दा हा आहे की कोण चूक कोण बरोबर हे पाहताना आपण हेल्दी कम्युनिकेशन करू शकतोच. म्हणजेच रिसेंटली माझा हा अनुभव होता, जेव्हा माझा आणि माझ्या बहिणीसोबत जेव्हा एका गोष्टीवरनं मतभेद झाले होते, तेव्हा तिने मला समजावलं की दीपा, की जेव्हा आपलं मत दुसऱ्यांपेक्षा वेगळं असतं तेव्हा निदान समोरच्याचं मत ऐकून घ्यायचं. कारण माझं असं होतं की जर माझं मत डिफरंट असेल तर मी समोरच्याचं ऐकूनच नाही घ्यायची. हो, सो ह्याचं रिअलायझेशन मला तिने सांगितलं, दीपा डिस्कशन करते मी, चर्चा करते आहे, मी वाद घालत नाही आहे. त्यामुळे समोरच्याचा मुद्दा शांतपणे ऐकून घे. तर moral of the story is, म्हटलं अरे हो रे. त्याच्यानंतर मला असं तेव्हा तिने मला सांगितलं की हां, आत्ता तू डिस्कशन चर्चेमध्ये सहभागी होतेस किंवा तुझं मत दुसऱ्याच्या मतापेक्षा वेगळं असते तेव्हा ॲटलिस्ट निदान तू शांतपणे ऐकून घेतेस. तर हेच मला तुम्हाला सांगायचं आहे की जरी तुम्हाला वाटतंय की वाढदिवस असो किंवा कुठलाही दिवस असो, जेव्हा तुमचं कुणाही बरोबर, पॅरेंट्सचं मुलांसोबत किंवा मुलांचं पॅरेंट्ससोबत किंवा कोणाही पर्सनल, प्रोफेशनल, सोशल लाईफमध्ये जर तुमची मतं वेगळी असतील, तुम्ही एका पेजवर नसाल, तर माझं मत बाबा हे आहे, तर ह्याचे हे कॉन्सिक्वेन्सेस आहे, तुझं मत बाबा हे आहे, मग ह्याचा मिड पॉईंट काय आहे? ह्याला म्हणतात चर्चा, ह्याला म्हणतात हेल्दी कम्युनिकेशन, ह्याला म्हणतात शांतपणे समोरच्याचं ऐकून घेणं. असाच अजून एक अनुभव होता की रिसेंटली अजून मी रिलेटिव्हकडे काही कारणास्तव गेले होते, फॅमिली चं काही मीटिंग होती, तिथेही असाच मला अनुभव आला की मला माझ्या बहिणीने शिकवलं होतं की मतभेद, डिस्कशन, जे मी तुम्हाला आता डिस्कस केलं, तर तिथे त्या फॅमिली मीटिंगमध्ये मी माझं मत दुसऱ्या फॅमिली मेंबरशी वेगळं होतं, तर ती फॅमिली मेंबर मला बोलूच देत नव्हती because तिचं मत माझ्यापेक्षा वेगळं होतं. सो ती मला बोलताना अडवत होती. सो हाही मला तुम्हाला मीटिंग सांगण्याचा हेतू हाच की तुम्ही आयुष्याच्या कुठल्याही टप्प्यावर असाल, पर्सनल, प्रोफेशनल, सोशल लाईफ कुठेही असाल, तेव्हा शांतपणे, कॉन्फिडेंटली, तेव्हा मी तिला सांगितलं थांब, माझं ऐकून तर घे, मग तुझं बोल, असं बोलले होते.
बट स्टील तिने बोलायला नाही दिलं. पण आता हा जो मुद्दा आहे ना, ह्याच्यावर मी सुद्धा काम करते आहे, की पहिलं तर मी हे ॲडॉप्ट केलं की जे माझ्या बहिणीने सांगितलं की समोरच्याचं निदान ऐकून घे. ओके, सो ते मी घेतलं आणि तिने बोलली, हां, तुझे चेंजेसही झाले की तू ऐकून घेते आहेस आता. पण आता जेव्हा माझ्याबरोबर आलं की माझं समोरचं ऐकून नाही घेत आहे, तेव्हा मी सांगण्याचा प्रयत्न केला तरीही नाही झालं, but I am working on it. Okay, so this is transparency. मी जरी तुम्हाला सांगते तरी मी ह्याच्यावर काम करते, हे मी तुम्हाला ट्रान्सपरन्सली सांगते. सो मुद्दा सुरुवात व्हिडिओची ही केलेली की बड्डेच्या दिवशी एका पॅरेंटने मुलाला त्या मुलीला बड्डेच्या दिवशी मतभेद झाल्यामुळे ओरडले. तर इन्स्टेड ऑफ ओरडण्यापेक्षा, इन्स्टेड ऑफ कोणालाही ओरडण्यापेक्षा, जर लहान मुलं असतील, एकदम छोटे बेबी असतील, तर त्यांना मारण्यापेक्षा त्यांना शांतपणे समजावून सांगू शकतात योग्य शब्दांमध्ये. ओके, तेच तुम्ही हेल्दी कम्युनिकेशन चर्चेने सांगू शकतात आणि तुम्हीही त्याचं म्हणणं समजून घेऊ शकतात आणि मग मिड पॉईंट काढू शकता. सो हे डिस्कशन, त्याचं क्रेडिट जातं माझ्या बहिणीला, जे तिने मला जाणवून दिलं, ज्याच्यामुळे कम्युनिकेशन इम्प्रूव्ह व्हायला मला स्वतःला मदत झाली. आणि बी अ गुड लिस्नर हे आपण ऐकतच आलो आहे, पण हे आत्मसात करण्याची वेळ आली आहे. ते मी आत्मसात केलं आणि जेव्हा माझ्या बाजूला उलट्या बाजूने होतं तेव्हा कॉन्फिडेंटली आपलं मन, थांब, मी माझं बोलणं ऐकून तर घे, शांतपणे बोलू शकतो इन्स्टेड ऑफ पॅनिक होण्यापेक्षा. ओके, सो तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये वाकून पहा, तुमच्या पर्सनल, प्रोफेशनल, सोशल लाईफमध्ये जेव्हा समोरचे जे मतभेद होतात, तुम्ही चर्चा करता की आवाज वाढवता? आवाज वाढवण्यापेक्षा quality communication is better. Okay, आणि शांतपणे सुरुवातीलाच बोलायचं की ओके, आपण मतभेद आहे तर आपण शांतपणे चर्चेने हे सोडवू शकतो. सो चर्चा महत्त्वाची, योग्य शब्दामध्ये. त्या योग्य शब्दामध्ये कोणाला अपशब्द वापरू नका. शांतपणे एकमेकांची मतं आपण मांडू शकतो आणि it is possible. जे मी आत्मसात करते ते तुम्हीही करा. फक्त जागरूक राहा. तुम्ही कोणाही बरोबर कम्युनिकेशन करता, जेव्हा मतभेद होतात तर तुम्ही कसे वागतात हे नक्की कमेंट करून पहा. आणि नेक्स्ट टाईम तुम्ही तुमच्या कम्युनिकेशनमध्ये हा चेंज केला का ते नक्की कमेंट करून कळवा. सो स्वतःला भरपूर प्रेम करा. त्याआधी मी दीपा, ऑथर ऑफ 9 बुक, 4 पुस्तकं आहेत माझी ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर. पैसा आणि श्रीमंती, पापा कहते बडा नाम करेगी, बेटी हमारी ऐसा काम करेगी, प्रारंभ, प्रारब्ध. प्रारब्धमध्ये माझी रिअल स्टोरी आहे. अजून 5 पुस्तकं इन प्रोग्रेसमध्ये आहे. तर स्वतःला भरपूर प्रेम करा आणि खुश राहा. Big smile on your face. Stay tuned. Bye.